नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a sexologist आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि खूप जास्त विचार करण्यासारखा विषय घेऊन आलो आहे. आजचा जो आपला विषय आहे, पुरुषांचं वजन आणि त्याचा प्रजनन म्हणजे इनफर्टिलिटीवर क्षमतेवर होणारा परिणाम, या विषयी आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपण सर्वजण जाऊन फिटनेसवर खूप जोर देतो. शरीराचं वजन नियंत्रण ठेवण्यासाठी अनेक जण जिममध्ये मेहनत करतात, योग्य आहार घेतात आणि शरीराची देखभाल पण करत असतात. पण याच वातावरणात एक मोठा भाग आहे ज्याच्याकडे बऱ्याच लोकांचं लक्ष जात नाही आणि तो म्हणजे वजना वजनाचा जो आहे तो प्रजननावर होणारा प्रभाव. आपण सर्वांनी ऐकलं असेल की स्त्रीचं वजन ही प्रजननासाठी अडचण ठरते. खूप प्रमाणात हे सत्य पण असू शकतं, पण पुरुषांचं वजन जर देखील प्रजनन क्षमता आणि शरीराच्या इतर बाबीवर किंवा लैंगिक समस्यावर मोठा प्रभाव टाकतं. जास्त वजन असलेले पुरुषांसाठी मुलं होण्यास अनेक अडचणी येऊ शकतात. आणि एक महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याचे जास्त लक्षात घ्यायला हवं, कारण आता तुम्हा तुम्हालाही माहीत आहे की पुरुषांचं वजन आणि त्याचा शुक्राणू शुक्राणूंच्या गुणवत्ता प्रजनन क्षमतेवर कसा परिणाम होतो याचं वैज्ञानिक पुरावा मी घेऊन आलेलो आहे. मी आहे डॉक्टर उमेश, ॲज अ च म्हणजे क्लिनिकल Sexologist म्हणून चाळीस वर्षापासून काम करीत आहे आणि मी माझ्या क्लिनिकमध्ये हजारो पेशंटच्या समस्यावर काम केलं आहे. माझ्या सल्ल्यानुसार ज्या पुरुषांना वजन जास्त असतं त्यांना मूल होण्यात अडचणी येतात. याचाच अर्थ असा की जास्त वजनामुळे पुरुष पुरुषांची प्रजनन क्षमता जी असते ती प्रभावित होऊ शकते. एका साओ पावलो विद्यापीठाच्या संशोधनाने एक महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे की रिबेराओ प्रिटो मेडिकल स्कूलमधील संशोधकांनी एक अभ्यास केला आणि त्यांनी असा निष्कर्ष काढला की लठ्ठपणा पुरुषांच्या शुक्राणूंची रचना, गुणवत्ता, त्यांची डी एन ए याच्यावर परिणाम करू शकतो. यामध्ये सुमारे एकोणनव्वद पालक व त्यांच्या नवजात बाळांचे वजन तपासले. संशोधन संशोधनानुसार जे पुरुष जास्त वजन अस ज्या पुरुषांना जास्त वजन असतं त्यांचा कमरेचा आकार आणि बी एम आय जितका जास्त असेल तितकंच बाळाच्या डोक्याचा घेर पण कमी असतो. याचा अर्थ जास्त वजन असलेल्या पुरुषांना बाळाच्या आरोग्यावर आणि त्याच्या वाढीवर परिणाम होताना दिसून येतो. हे संशोधनाद्वारा सिद्ध झालेलं पण आहे. जन्मताच टाईप टू मधुमेह, कर्करोग आणि हृदयरोग होण्याचा धोका पण या लोकांमध्ये जास्त असतो. यामुळे पुरुषांनी स्वतःच्या वजनावर लक्ष देणं खूपच अत्यंत गरजेचं असतं. माझ्या क्लिनिकमध्ये प्रत्येक पेशंटला, विशेषतः ज्या पुरुषांचे वजन जास्त असते त्यांना प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी जीवनशैलीबद्दल मार्गदर्शन दिलं जातं. आता प्रश्न असा आहे की वजन का वाढलं, का वाढतं आणि त्याचा प्रजननावर कसा परिणाम होतो, त्याला कारणं बरीच आहेत.
खराब आहार, बैठी जीवनशैली, धूम्रपान आणि अशा इतर सवयीमुळे पुरुषांच्या शरीरातील जनुकामध्ये बदल होऊ शकतात डी एन एमध्ये, ज्यामुळे वजन वाढू शकते. त्यामुळे पुरुषांच्या शुक्राणूंच्या गुणवत्ता आणि त्यांची प्रजनन कॅपॅसिटी परिणाम परिणाम होतो. वजन जास्त असलेल्या वडिलांच्या पोटी जन्मलेल्या बाळांना गर्भाशयातच वाढीशी संबंधित समस्या येतात. या समस्यामुळे बाळांचं वजन योग्य वजन होत नाही आणि त्यांच्या आरोग्यावर पण परिणाम दिसून येतो. तुम्ही जर स्वतःला विचार करत असाल की तुमचं वजन जास्त आहे, गर्भधारणेसाठी अडचणी येत असतील, तर पहिली गोष्ट आहे आपल्या आहारावर नियंत्रण ठेवा आणि नियमित व्यायाम करा. ह्या दोन्ही गोष्टी वजन कमी करण्यासाठी आणि प्रजनन सम क्षमता सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. दरम्यान गर्भधारणेची तयारी करत असताना पुरुषांनी आणि महिलांनी फोलिक फोलिक ॲसिड आणि आयोडीन योग्य आहार घेतल्याने जन्मदोषाचा जो म्हणजे हे असतो धोका तो कमी होऊ शकतो. मी डॉक्टर उमेश असा विश्वास ठेवतो की वजनावर लक्ष दिल्याने केवळ आपल्या आरोग्याचं सुधार होण्यासाठी तर नाहीच, तर तुमच्या प्रजनन क्षमतेसाठी सुधारणा होण्यास मदत होते. माझ्या क्लिनिकमध्ये विविध शहरामध्ये क्लिनिक्स आहेत, ज्यात मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, अहिल्यानगर यांचा समावेश आहे. माझी मुख्य ब्रँच तुम्हाला माहीतच आहे की छत्रपती संभाजीनगर येथे आहे. जर खरोखर तुमचं वजन जास्त आहे आणि तुम्हाला प्रजननासंबंधी काही अडचणी येत असतील तर एकदा माझ्या क्लिनिकला भेट द्या आणि माझ्याकडून योग्य मार्गदर्शन घ्या. माझ्या मते प्रत्येक पुरुषाला आपल्या जीवनशैलीवर लक्ष ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचं वजन नियंत्रण करण्यासाठी निरोगी आहार आणि नियमित व्यायामाचा आदानप्रदान केल्यास तुम्हाला मदत होऊ शकते. असं केल्याने तुमच्या आरोग्यावर आणि प्रजनन क्षमतेवर सकारात्मक परिणाम दिसून येतील. आणि खरोखर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की माझ्या मराठी चॅनलला जितकं जास्त तुम्ही सबस्क्राईब करसाल तितकं लोकांना जास्तीत जास्त नॉलेज मिळत राहील. धन्यवाद.